यंत्रणांवर प्रश्नचिन्ह निर्माण.
नाही, मला वाटतं पोलिसांनी कार्यक्षमता दाखवणं गरजेचं आहे. सत्ता कुणाची आहे याच्यापेक्षा सिस्टीम काय करते हे महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं गृह खात्यानं अजून जे आरोपी आहेत त्यांना काल त्यांनी बक्षीस जाहीर केलेलं आहे. हे तीन आरोपी सापडले तर बक्षीस दिलं जाईल. मूळ आरोपी सापडल्याशिवाय या केसचा उलगडा होणार नाही आणि म्हणून एका वेगळ्या दिशेला ही केस घेऊन जायचं चाललंय का असा संशय आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी येतोय. आणि म्हणून माझी राजकीय नेतृत्व करणाऱ्यांना, सत्तेत असणाऱ्यांनापेक्षा पोलीस खात्याची प्रतिष्ठा आता पणाला लागलेली आहे की वीस दिवस झाले, बावीस दिवस झाले, आरोपी जर सापडत नसेल तर देश पातळीवर आम्ही काय उत्तर देणार आहोत? देश पातळीवर आमच्या पोलीस खात्याबद्दल आम्ही एवढं चांगलं बोलतो, त्याबद्दल आम्हाला तोंड दाखवता येईल का? आणि म्हणून मला वाटते की पोलीस खात्यानं कुठलाही राजकीय दबाव या न घेता या आरोपींना पकडावं. जर पोलिसांनी ठरवलं तर निश्चितपणे अठ्ठेचाळीस तासात नाही तर चोवीस तासात हे आरोपीला पकडू शकतात.
मुख्यमंत्री
नाही, मला वाटतं खाते वाटपातली नाराजी आता दिसू लागलेली आहे. एक एक खात्याचं अर्ध अर्ध खातं करण्यात आलेलं आहे काही ठिकाणी, जलसंधारणसारखं बघितलं आपण. त्यामुळे मला वाटतं ही नाराजी दिसून आता या लागलेली आहे. अजून मंत्री ऑफिसला गेलेले नाहीत. आर्थिक परिस्थिती राज्याची काय याची माहिती कदाचित अनेकांनी त्या ठिकाणी घेतलेली नाही. आणि एकूणच बघितलं तर नेमकं कुठल्या दिशेनं जावं हे अजून मंत्र्यांना लक्षात आलंय का नाही कळत नाही अशी परिस्थिती आहे. कारण की मंत्री झाल्यावर कारभार घ्यायला पाहिजे होता, ताबडतोब रिव्ह्यूज घ्यायला पाहिजे होते, काय संकट आपल्या समोरचे आहेत त्याची चर्चा या ठिकाणी करणं अभिप्रेत त्या ठिकाणी तो, परंतु काहीच हालचाली सध्या तरी त्या ठिकाणी दिसत नाहीत. एका बाजूला डी ए पीचा तुटवडा त्या ठिकाणी चालू आहे खताचा, त्याच्याबद्दल कृषी खात्याची भूमिका काय आहे हे समोर त्या ठिकाणी येत नाही. म्हणजे अडचणीत सगळेच आहेत, परंतु सरकार मात्र चालू नाही अशी वास्तवता आहे. नाही, मला वाटतं पालकमंत्री होणं लवकर गरजेचं आहे. सव्वीस तारखेपर्यंत झेंडावंदनसाठी फक्त पालकमंत्री नसतो, पंधरा ऑगस्ट आणि झेंडावंदन या दोन कार्यक्रमासाठी फक्त पालकमंत्री नसतात. तर एकूण त्या जिल्ह्याचं आर्थिक नियोजन हे पालकमंत्र्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतं. आणि म्हणून मला वाटतं की आता लवकरात लवकर तो वाद मिटून प्रत्येकाच्या जिल्ह्याचा पालकमंत्री मिळावा, नाहीतर आता प्रत्येक जिल्ह्यात उपोषणाला बसावं लागेल आम्हाला पालकमंत्री द्या म्हणून.
लाडक्या बहिणींनी खूप.
नाही, मला वाटतं आता हे बातम्या वर्तमानपत्रामध्ये आलेल्या आहेत. आता त्या बातम्यांचं जी आरमध्ये ज्यावेळी रूपांतर होईल आणि खरी वस्तुस्थिती समोर होईल त्यावेळी याच्यावर बोलणं संयुक्तिक राहील. आमचा प्रश्न एवढाच असेल की हा जी आर तुम्ही आज करताय, ज्यावेळी ही योजना चालू झाली त्यावेळी अर्थ खात्यानं त्या फाईलवर काय लिहिलं होतं? अर्थ खात्यावर त्या फाईलवर अटी आणि शर्ती घाला असं लिहिलं होतं का? लिहिलं होतं तर मग त्यावेळी त्या का घातल्या नाहीत? आणि घातल्या नसतील तर मग आत्ता का घालताय? हा साधा प्रश्न आहे आम्हाला.
ह्या अटी आणि शर्ती आज तुम्हाला आठवल्या, त्या ज्यावेळी तो जी आर काढला गेला आणि सरसकट आमच्या भगिनींना तुम्ही भाऊबीज म्हणून हे सगळं केलं, मग आत्ता त्या बहिणीतला दुरावा तुम्हाला दिसायला लागलाय का? आता मग त्यातली लाडकी बहीण दोन लाडक्या आहेत, राहिलेल्या तीन लाडक्या नाही आहेत असं म्हणायचं आहे का तुम्हाला? आणि म्हणून जी आर येऊ दे, जी आर आल्याशिवाय कळणार नाही की नेमकं काय यामध्ये सरकारची भूमिका नेमकी काय.
नाही, पण तुमची भूमिका काय असणार की बाबा
साहेब, केंद्र सरकार
नाही नाही
त्यांना जे आतापर्यंत दिले त्यांना द्यायलाच पाहिजे.
सरसकट द्यायला पाहिजे.
नाही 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 जे तुम्ही पहिलं दिलेलं आहे त्यांना तुम्हाला थांबवता येणार नाही. तुम्ही अर्ज भरून घेताना कोणी भरला? अर्ज सरकारी यंत्रणेनं भरला भगिनींचा अर्ज वैयक्तिक भरलेला नाही. तुम्ही तुमचा ऑनलाईन पोर्टल होता त्याच्यावर भगिनीने आमचा अर्ज भरला, पैसे तुम्ही तीन महिन्याचे दिले, आमची दिवाळी चांगली तुम्ही साजरी त्या ठिकाणी करा केली असं तुम्ही जाहीरपणे त्या ठिकाणी सगळ्या भावांनी सांगितलं. मग आता भावानी त्याच बहिणीला वाऱ्यावर सोडायचं का? आणि म्हणून आमची मागणी असेल की कुणालाही आता थांबवू नका, किंबहुना ते एकवीसशेच्या ऐवजी चार हजार करा, जास्त भगिनींच्यापर्यंत या योजना पोहोचवायचं काम सरकारनं करावं.
साहेब
लाडके दोन उपमुख्यमंत्री.
नाही, मी म्हटलं तसं मंत्रिमंडळाची नाराजी असेल किंवा नेमकं आता एवढी बहुमत भाजपला मिळालेलं आहे त्यामुळे फार महत्त्व घटक पक्षाचं आहे असं मला वाट दिसत
साहेब केंद्र सरकारचा एक अ, ती घडणार कशी असा एक सवाल आहे.
नाही. एज्युकेशन सेक्टरमध्ये आता ग्रॉस एनरोलमेंट रेशो म्हणजे आता मुलं याचा रेशो हा सुद्धा कमी आला आहे दुर्दैवानं, अशी आकडेवारी समोर त्या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे प्रत्येक बाबतीमध्ये आज डिसेंबरची आकडेवारी आहे, मनरेगामध्ये साडेआठ टक्के रोजगारावर गेलेल्या लोकांची आकडेवारी वाढली. याचा अर्थ काय की दुसरे जे स्रोत आहेत उत्पन्नाचे ते कमी झालेले आहेत, म्हणून मनरेगावर आज लोकांची आकडेवारी नोव्हेंबरपेक्षा आठ टक्के डिसेंबरमध्ये वाढलेले त्या ठिकाणी पाहतो. म्हणजे ज्यांना आपण आज श्रद्धांजली वाहिली, ज्यांनी पाया रचला अर्थकारणाचा, तोच पाया आता भारताचा सुद्धा ढासळलेला आहे का? कारण की आज आकडेवारी आली, एन पी ए गोल्ड लोनवरचा एन पी ए वाढत चाललेला आहे, तीस टक्क्याच्या वर झालेला आहे. घर चालवण्यासाठी कर्ज घेण्याची संख्या वाढत चाललेली आहे, ही आकडेवारी आजच जाहीर झालेली आहे.
साहेब, एफ आर पी सामोरं जावं लागतं.
केंद्र शासनाकडं साखरेची एम एस पी वाढवावा म्हणून प्रयत्न सातत्यानं आम्हा सगळ्या मंडळींचा चालू आहे. एम एस पी जोपर्यंत साखरेची वाढत नाही, आज साखर बत्तीसशे आणि तेहतीसशे रुपयानं चाललेली आहे. एफ आर पी इथं बत्तीसशे रुपये, काही लोकांची तेहतीसशे त्या ठिकाणी आलेले आहे आणि म्हणून हे अर्थकारण बिघडलेलं आहे आता. तर एम एस पी वाढवल्याशिवाय स शेतकऱ्याला चार पैसे जास्त देणं या ठिकाणी कारखान्यांना परवडणार नाही. आणि म्हणून मला वाटतं एम एस पी वाढवणं आणि जे प्लेज लोन आज आम्हा सगळ्या साखर कारखान्यांना मिळतं, पंधरवड्याला ऊसाचं बिल भागवायसाठी जे मिळतं ते शून्य टक्के व्याजदरानं एन सी डी सीकडून उपलब्ध करून घेता येईल का, जेणेकरून व्याजाचा भुर्दंड पर पोत्यामागं जो काय जातो तो त्या ठिकाणी कमी होईल. अशा पद्धतीनं काहीतरी केलं. सरकारला इकडं साखरेचे भाव वाढू द्यायचे नाहीत, तिकडं शेतकऱ्याला त्या ठिकाणी भाव मिळवून द्यायचे नाहीत. मग नेमकं सरकारचं धोरण काय आम्हाला कळत नाही. गेले चार महिने लोकसभा झाल्यापासून आम्ही ऐकतोय की साखरेची एम एस पी वाढवली जाईल, परंतु अजून निर्णय केंद्र शासनाने घेतलेला नाही.
मात्र या सर्व विरोधात राजू शेट्टी आक्रमक झालेत.
इलेक्ट्रिक मीटरच्या निमित्तानं
पुन्हा एकदा आंदोलन उभारण्याच्या तयारीत ते आहेत, तशी भाषा.
नाही, ते रास्त आहे ना. मला वाटतं आता शेतकऱ्याला जास्त भाव मिळाला पाहिजे, आमची भूमिका आहे सगळ्यांची.
साहेब, महायुतीचं सत्ता बहुमतानं आली, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाला अजूनही मुहूर्त मिळत नाही आणि अं, लागल्या निवडणुका तर काँग्रेस पक्षाची भूमिका काय असणार आहे?
इलेक्ट्रिक मीटरच्या निमित्तानं अदानी समूहासमोर.
बावीस बावीस जानेवारीला सुप्रीम कोर्टामध्ये ओबीसीच्या विषयासंदर्भात जो मागच्या वेळी याचिका केली होती त्याची तारीख आहे. आता भाजपचे प्रदेशाध्यक्षांचं वक्तव्य कुठंतरी मी ऐकलं की बावीस तारखेला निकाल लागणार आहे, म्हणजे त्यांना कदाचित माहीत आहे का नाही मला माहीत नाही, परंतु असं ऐकलं मी कुठंतरी. आणि मार्च एप्रिलमध्ये या निवडणुका होतील असं त्यांनी सांगितलं. आम्ही महाविकास आघाडी म्हणून बावीस तारखेच्या निकालाची वाट बघू. निकाल लागल्यानंतर कुठल्या निवडणुका निवडणूक आयोग घेणार आहे ताबडतोब, कारण की जिल्हा परिषदच्या निवडणुका पेंडिंग आहेत, महानगरपालिकेच्या पेंडिंग आहेत, नगरपालिकेच्या पेंडिंग आहेत, नगर परिषदाच्या पेंडिंग आहेत. त्यामुळे नेमक्या कुठल्या निवडणुका पहिल्या टप्प्यात घेणार आणि पावसाळ्यानंतर कुठल्या घेणार हे निवडणूक आयोग ठरवेल आणि मग त्यावेळी महाविकास आघाडी म्हणून आम्ही त्या निवडणुकीला सामोरं जाऊ.
राज्यामध्ये साहेब, अदानी समूहाकडून ग्रामीण शहरी भागामध्ये प्रीपेड मीटर बसवत चाललाय, त्याच्याबद्दल महाविकास आघाडीचं धोरण कसं असेल पुढे आंदोलन?
नाही, आम्ही ऑलरेडी त्यावेळी देखील सभागृहात मी बोललो होतो. त्यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी सांगितलं होतं हे सामान्य लोकांना बसणार नाही. आता मात्र घरोघरी प्रीपेड मीटर आलेला आहे. म्हणजे जसा मोबाईल रिचार्ज केल्याशिवाय चालणार नाही, आज लाईट वापरली की महिन्यानं आम्ही पैसे भरत होतो. घरच्या मध्यमवर्गीय सामान्य माणसाचं नियोजन असायचं की महिन्याभरानं विजेचे बिल मला एवढं येणार आहे, मला पैसे भरायचे. आता आज एक तारखेला पैसे भरल्याशिवाय तीस दिवस लाईट चालणार नाही. घरात एखादा पेशंट असेल, घरात एखाद्या वृद्ध व्यक्ती असेल, घरात एखादा त्या ठिकाणी कुठंतरी एखाद्या इक्विपमेंटवर एखाद्या वयोवृद्धांना आपण ऑक्सिजन देत असो, काही असेल तर हे सगळं आता पहिल्या दिवशी तुम्ही पैसे भरले तर चालणार या पद्धतीचं धोरण त्यावेळी देखील आम्ही सांगितलेलं. सत्तावीस हजार कोटीचं टेंडर हे चार पाच कंपन्यांना प्रीपेड मीटरचं दिलेलं आहे. विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत हे थांबवलं गेलं. आता विधानसभा झाल्यावर मात्र ताबडतोब ते बसवायला लोकांना याचा विरोध आहे. आम्ही देखील लोकांचा विरोध आहे हे गृहीत धरून लोकांनी जर विरोध केला तर आम्ही त्याला विरोध करू.
नाही, गडचिरोली हा एक सेन्सिटिव्ह जिल्हा आहे पूर्वीपासूनच आणि स्वर्गीय आर आर आबा असताना त्याची सुरुवात पालकत्वाची त्यांनी त्या ठिकाणी घेतली. अनेक चांगले उपक्रम आमच्या काळामध्ये देखील त्यावेळी आम्ही गडचिरोली गडचिरोलीतल्या मुलांना मुंबईत आणून शिकवण्यापासून ते अनेक गोष्टी ट्रेनिंग देण्यापासून अनेक उपक्रम राबवले. नंतर हळूहळू त्याला गती आली आणि आता बऱ्यापैकी एक शान जिल्हा म्हणून गडचिरोली ओळखला जातो. याचा पाया गेल्या पंधरा वर्षामध्ये रोवला गेलेला आहे. तिथं असणारं आमचं पोल गृह खातं असेल, पोलीस खात्याने केलेलं काम असेल, या सगळ्याचं काम त्या माध्यमातून झाले. विरोधी पक्ष म्हणून सरकारनं एखादी कृती केली तर चांगली असेल तर त्याला आमचा सपोर्ट असणार आहे, चुकीचा असेल तर त्याची चूक दाखवायची देखील आमची मानसिकता असणार आहे.
साहेब, पुणे आणि बेंगलोर नंतर सर्वात
शेंडा पार्कमध्ये जमीन आरक्षित I T पार्कसाठी केलेली आहे. आता kolhapur आतल्या जनतेनं महायुतीला भरभरून असं यश दिलेलं आहे, त्यामुळे आता महायुतीच्या आमदारांची मंत्र्यांची आता नैतिक जबाबदारी आहे की kolhapurचा I T park करणं, शाहू मिलचा विस्तार त्या ठिकाणी करणं, kolhapurातले रस्त्यांचं नियोजन त्या ठिकाणी करणं, एकूणच या तालुक्यातली रखडलेली धरणं असतील, रखडलेले अनेक प्रकल्प असेल, हातकणंगल्यात लॉजिस्टिक पार्क होणार होता, तो लॉजिस्टिक पार्कचा विषय प्रामुख्याने या ठिकाणी असेल, गड किल्ल्याचं संवर्धन असेल, हे सगळं आता पाच वर्षात एवढा मोठा मॅन्डेट जनतेनं दिलेला आहे, त्यामुळे आता त्या लोकांनी काम करावं अशी आमची अपेक्षा आहे.
साहेब, दुसरीकडे अ, जी
शक्तीपीठ महामार्गाच्या निमित्तानं मुख्यमंत्री पुन्हा एकदा ते आपण करणारच असं म्हणतायत.
कुठलं
शक्तीपीठ महामार्ग गोवा.
नाही येऊ दे, आता रद्द केलेलं नोटिफिकेशन kolhapurचं निवडणुकीच्या आधी आता प्रीपेड मीटर सारखं आहे का बघू, थोडे दिवस जाऊ देत.
अ, दुसरीकडे अ, की पवारांनी एकत्र यावं.
नाही, आता तो वैयक्तिक विषय आम्हाला कॉमेंट करणं संयुक्तिक राहणार नाही, कारण तो घरगुती विषयात बोलणं मला वाटते संयुक्तिक ठरणार नाही. राजकीय जोपर्यंत त्याच्यावर वक्तव्य येत नाही तोपर्यंत आम्ही बोलणं किंवा एखाद्या राजकीय पक्षानं प्रतिक्रिया देणं संयुक्तिक नाही. घरगुती विषयामध्ये प्रत्येकाच्या भावना असतात चांगल्या, त्या भावना त्यांनी मातोश्री म्हणून व्यक्त केल्या असतील तर आपण त्याच्यावर प्रतिक्रिया देणं संयुक्तिक नाही.
साहेब, अ, भुजबळ साहेबांनी.
नाही, आता मी ते वाचल्या बातम्या, कुणाच्या काळामध्ये त्या झाल्या, कोण अध्यक्ष त्यावेळी होतं, त्याची चौकशी लावली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी पुढं आल्या पाहिजेत. आणि मला वाटतं जिल्हाधिकाऱ्यांनी एखादी त्रयस्थ कमिटी नेमून, मला वाटतं गेले तीन वर्ष जिल्हाधिकारीच त्याचे अध्यक्ष आहेत, कमिटी नेमायची गरज नाही. जिल्हाधिकारी स्वतःच्या अखत्यारीत तिथं प्रांत पदाचे अधिकारी त्या ठिकाणी सचिव म्हणून काम करतायत, त्या दोघांनी त्याची चौकशी करावी. महालक्ष्मी मंदिर आई अंबाबाई आमच्यासाठी एक श्रद्धास्थान आहे आणि अशा ठिकाणी अन हा जो काही कारभार आम्हाला ऐकायला मिळतोय हा खरा नसेल तर त्याची स्पष्टता जिल्हाधिकाऱ्यांनी केली पाहिजे. आणि म्हणून माझं जिल्हाधिकारी kolhapur ला आव्हान आहे की या सगळ्या बातम्या खऱ्या असतील तर त्याची ताबडतोब चौकशी लावा, जर चुकीच्या असतील तर जिल्हाधिकाऱ्यांनी ताबडतोब पत्रकार परिषद घेतली पाहिजे, त्याच्यावर खुलासा दिला पाहिजे, त्याच्यावर प्रतिक्रिया दिली पाहिजे. शेवटी हा आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे kolhapurचा आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी ताबडतोब यामध्ये योग्य ती भूमिका घ्यावी अशी आमची अपेक्षा आहे.
बांधणी संदर्भात काय?
नाही नाही काँग्रेस वर्किंग कमिटीची बैठक आमची बेळगावला झाली, त्यामध्ये महाराष्ट्राच्या निकालाबद्दल देखील विस्तारानं चर्चा झाली. साडेचार तास बैठक त्या ठिकाणी झाली. आम्ही आमचं आत्मचिंतन केलेलं आहे. रमेश चेन्निथलाजी मुंबईत आले होते, आम्ही एकत्रितपणे पराभूत उमेदवार आहेत त्यांना घेऊन आम्ही एकत्रितपणे बसलो होतो. कारणं काढलीत की कशामुळं काय झालं, कुठं आम्ही कमी पडलो का, काही सीट वाटपामध्ये वेळ लागला त्याच्यामुळं काय आम्ही मागं पडलो का, याचा सगळा कारण मीमांसा आम्ही प्रदेश पातळीवर त्या ठिकाणी केलेले आहे. शेवटी पक्ष म्हणल्यावर यशाचं ज्यावेळी आम्ही जबाबदारी घेतो, यशाची कारणं ज्यावेळी आम्ही सांगतो त्यावेळी अपयशाची कारणं देखील हुडकणं आमची जबाबदारी आणि मग ती आम्ही कारणं काढलेली आहेत आणि पुन्हा एकदा जोमानं काँग्रेस पक्ष उभारलेला आपल्याला दिसून येईल. चला, जास्त झालं, भरपूर झालं, लई दिवसानं असल्यामुळे बॅकलॉग तुमचा. चहा घेतला का तुम्ही सगळे? हा, काँग्रेस पक्षाच्या वतीनं व इंडिया आघाडीच्या वतीनं स्वर्गीय मनमोहन सिंगजींना श्रद्धांजलीसाठी आजची सभा आयोजित केली होती आणि आम्ही kolhapurातल्या सर्वच इंडिया आघाडीच्या घटक पक्षाच्या वतीनं एक कर्तृत्वान नेतृत्व ज्यांनी देशाचा आर्थिक पाया रचला, किंबहुना जागतिक पातळीवर भारताचं नाव उज्ज्वल केलं, ते त्यांचं या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली आपण आम्ही सर्वांनी अर्पित केली आणि त्यांनी केलेलं कार्य पुढे घेऊन जाण्याची भूमिका आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी घेतली. नाही, मला वाटतं पोलिसांनी कार्यक्षमता दाखवणं गरजेचं आहे. सत्ता कुणाची आहे याच्यापेक्षा सिस्टीम काय करते हे महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं गृह खात्यानं अजून जे आरोपी आहेत त्यांना काल त्यांनी बक्षीस जाहीर केलेलं आहे, हे तीन आरोपी सापडले तर बक्षीस दिलं जाईल. मूळ आरोपी सापडल्याशिवाय या केसचा उलगडा होणार नाही आणि म्हणून एका वेगळ्या दिशेला ही केस घेऊन जायचं चाललंय का असा संशय आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी येतोय. आणि म्हणून माझी राजकीय नेतृत्व करणाऱ्यांना, सत्तेत असणाऱ्यांना पोलीस खात्याची प्रतिष्ठा आता पणाला लागलेली आहे की वीस दिवस झाले, बावीस दिवस झाले, आरोपी जर सापडत नसेल तर देश पातळीवर आम्ही काय उत्तर देणार आहोत? देश पातळीवर आमच्या पोलीस खात्याबद्दल आम्ही एवढं चांगलं बोलतो त्याबद्दल आम्हाला तोंड दाखवता येईल का? आणि म्हणून मला वाटते की पोलीस खात्यानं कुठलाही राजकीय दबाव या न घेता या आरोपींना पकडावं. जर पोलिसांनी ठरवलं तर निश्चितपणे अठ्ठेचाळीस तासात नाही तर चोवीस तासात हे आरोपीला पकडू शकतात.
नाही, मला वाटतं खाते वाटपातली नाराजी आता दिसू लागलेली आहे. एक एक खात्याचं अर्ध अर्ध खातं करण्यात आलेलं आहे काही ठिकाणी, जलसंधारण सारखं बघितलं आपण. त्यामुळे मला वाटतं ही नाराजी दिसून आता या लागलेली आहे. अजून मंत्री ऑफिसला गेलेले नाहीत. आर्थिक परिस्थिती राज्याची काय याची माहिती कदाचित अनेकांनी त्या ठिकाणी घेतलेली नाही. आणि एकूणच बघितलं तर नेमकं कुठल्या दिशेनं जावं हे अजून मंत्र्यांना लक्षात आलंय का नाही कळत नाही अशी परिस्थिती आहे. कारण की मंत्री झाल्यावर कारभार घ्यायला पाहिजे होता, ताबडतोब रिव्ह्यूज घ्यायला पाहिजे होते, काय संकट आपल्या समोरचे आहेत त्याची चर्चा या ठिकाणी करणं अभिप्रेत त्या ठिकाणी तो, परंतु काहीच हालचाली सध्या तरी त्या ठिकाणी दिसत नाहीत. एका बाजूला डी ए पीचा तुटवडा त्या ठिकाणी चालू आहे खताचा, त्याच्याबद्दल कृषी खात्याची भूमिका काय आहे हे समोर त्या ठिकाणी येत नाही. म्हणजे अडचणीत सगळेच आहेत, परंतु सरकार मात्र चालू नाही अशी वास्तवता आहे.
साहेब, खरं तर पालकमंत्री पद देखील अद्याप वाटप झालेलं नाहीये. जे काही.
नाही, मला वाटतं पालकमंत्री होणं लवकर गरजेचं आहे. सव्वीस तारखेपर्यंत झेंडावंदनसाठी फक्त पालकमंत्री नसतो, पंधरा ऑगस्ट आणि झेंडावंदन या दोन कार्यक्रमासाठी फक्त पालकमंत्री नसतात. तर एकूण त्या जिल्ह्याचं आर्थिक नियोजन हे पालकमंत्र्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असतं. आणि म्हणून मला वाटतं की आता लवकरात लवकर तो वाद मिटून प्रत्येकाच्या जिल्ह्याचा पालकमंत्री मिळावा, नाहीतर आता प्रत्येक जिल्ह्यात उपोषणाला बसावं लागेल आम्हाला पालकमंत्री द्या म्हणून.